जो मनुष्य एक जन्माष्टमीचे व्रत करतो त्याला वीस करोड एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होते. नंबर एक, भविष्योत्तर पुराणात भगवान shrikrishna सांगतात, जो मनुष्य एक जन्माष्टमीचे व्रत करतो तो वीस करोड एकादशीचे पुण्यफळ प्राप्त करतो. हीच गोष्ट अन्य पुराणामध्येही ब्रह्माजींनी सांगितले आहेत आणि वायुपुराणातही सांगितले आहेत की जन्माष्टमीच्या व्रताचे खूप मोठे फळ आहेत. मनुष्य जन्माष्टमीच्या दिवशी अन्न इत्यादी खातो, व्रत करत नाही, तो नरकगामी होतो, त्याला नरकात जावे लागते. जन्माष्टमीचे जे व्रत करतात त्या मनुष्याच्या एकवीस पिढ्या तरल्या जातात. भविष्य पुराण सांगते की जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्यांची अकाल मृत्यूपासून बचाव होतो. तर आपण विचार करा की शंभर जन्माचे पाप, वीस करोड एकादशीचे व्रत, एकवीस पिढ्यांना तारणे आणि अकाल मृत्यूपासून वाचणे. नंबर दोन, कृष्ण जन्माष्टमी केल्याने सर्व बाजूंनी यशाचे संदेश येऊ लागतात. भगवान shrikrishna हे कर्मयोगी होते, त्यामुळे कार्यक्षेत्रात अपेक्षित उंची गाठायची असेल तर हे व्रत अवश्य पाळावे. कुटुंबात कलह किंवा तणाव असल्यास ह्या व्रतामुळे नक्कीच शांती आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होते. संपत्ती, धन, धान्य, ऐश्वर आणि समृद्धीसाठी ह्या व्रतापेक्षा दुसरे कोणतेही व्रत शुभ नाही. नंबर तीन, निसंतान जोडप्याने या दिवशी चांदीचा कानाजी आणून त्याची पूजा विधीनुसार केल्यास त्यांना निश्चितच संततीचे आशीर्वाद मिळतात. हे व्रत इच्छित प्रेम, वैवाहिक जीवन आणि लग्नानंतर पती पत्नीच्या नात्यात गोडवा येण्यासाठी सर्वोत्तम आहेत. नंबर चार, जन्माष्टमी व्रताच्या वेळी ब्रह्मचर्य पाळावे. जन्माष्टमीच्या उपवासात अन्नसेवन करू नये. जन्माष्टमीचा उपवास त्या दिवशी मध्यरात्री बारा नंतर किंवा दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर सोडावा. ह्या दिवशी shrikrishnaच्या मंदिरात जावे. या दिवशी सकाळी आणि रात्री विधीनुसार भगवान shrikrishnaची पूजा करावी. देवाला अर्पण केलेला प्रसाद ते स्वीकारूनच उपवास सोडावा. उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपू नये, कुणालाही शिवीगाळ करू नये. नंबर पाच, जन्माष्टमी व्रताचा संकल्प कसा करावा? shrikrishna जन्माष्टमी व्रताचा संकल्प करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून स्नान करावे. यानंतर shrikrishnaच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. यानंतर हातात तुळशीचे पान धरून व्रताचा संकल्प घ्यावा.
नंबर सहा, ह्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूर्ण विधिपूर्वक पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर कुमारी मुलीने हे व्रत पाळले तर तिला चांगला वर मिळतो आणि तिच्या आयुष्यात आनंद येतो. हे व्रत पूर्ण विधिपूर्वक पाळल्याने shrikrishna तुमच्या पापांना क्षमा करतात, तुमच्या आयुष्यात यश येऊ लागते आणि तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. कुटुंबातील संकटे, तणाव नाहीसे होऊन सुख शांती नांदते. माणसाला संपत्ती आणि समृद्धी मिळते. तुम्हाला तुमच्या आवडीचा जीवनसाथी आणि प्रेम मिळेल. नंबर सात, ह्या दिवशी अन्न न खाता भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने मागील तीन जन्माची पापे नष्ट होतात असे पुराणात सांगितले आहेत. तसेच मनोकामनाही पूर्ण होतात. जन्माष्टमीला उपवासासह भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते. अष्टमीला जया तिथी देखील म्हणतात, म्हणजेच ही तिथी विजय मिळवून देते. हे व्रत पाळल्याने सर्व कार्यात विजय प्राप्त होतो. भगवंताची उपासना करताना मन, शरीर आणि विचार शुद्ध राहावेत म्हणून उपवास केला जातो. रोग, दुःख आणि गरिबी संपते. कृष्ण सुख आणि समृद्धी देतो. नंबर नऊ, आपण उपवास करू शकत नसल्यास काय करावे? जर काही विशेष कारणामुळे तुम्हाला जन्माष्टमीचे व्रत करता येत नसेल तर कोणत्याही ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला पोटभर जेवण द्यावे. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर गरजूंना पुरेसे पैसे द्या, जेणेकरून त्याला दोन वेळचे पोटभर जेवण मिळेल. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर गायत्री मंत्राचा हजार वेळा जप करा. नंबर नऊ, ब्रह्मवैवर्त पुराणानुसार भारतामध्ये राहणारा जो मनुष्य shrikrishna जन्माष्टमीचे व्रत करतो तो शंभर जन्माच्या पापांपासून मुक्त होतो. त्यात शंका नाही. तो वैकुंठ प्रपंचात दीर्घकाळ सुखाचा उपभोग घेतो. मग चांगल्या जन्मात जन्म घेतल्यानंतर तो भगवान श्रीकृष्णाप्रती भक्ती विकसित करतो हे निश्चित आहे. ह्या तिथीचे व्रत केल्याने मनुष्य अनेक जन्मातील पापांपासून मुक्त होतो. म्हणून भाद्रपदाच्या कृष्ण पक्षातील रोहिणी नक्षत्रयुक्त अष्टमीला व्रत करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी असे अग्निपुराणात म्हटले आहे. ते आनंद आणि मोक्ष प्रदान करते.
जय shrikrishna, हर हर महादेव. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.